जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल.
2024मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान न झाल्यास मी भर चौकात फाशी घेणार, shivsena आमदार संतोष बांगर यांनी दिलं चॅलेंज. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी eknath shinde गटाकडून निकाल जाहीर केल्यानंतर शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी बोलताना बांगर यांनी मोठं विधान केलंय.
तो माझा जो कडवट शिवसैनिक आहे त्या कडवट शिवसैनिकाला फक्त धनुष्य बाण लागतो. मग हे म्हणतील आमच्याकडे मशाल आहे, कोणी म्हणन आमक आहे, कोणी म्हणन ढुमक आहे, कोणी म्हणन काही आहे, याचा कुठल्याही प्रकारचा फरक पडत नसतो. आणि आज महाराष्ट्रातली जनता ही सुजाण आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलंय की shivsena कोणती, हिंदुत्ववादी संघटना कोणती. आणि आज मला वाटते की सर्वसामान्य घराघरामध्ये लोकांना माहित आहे की shivsena भारतीय जनता पार्टीलाच आपल्याला निवडून द्यायचंय. 2024ला ठामपणे छातीवर ठोकून जसं सकाळी सांगितलं होतं की रिझल्ट हा आमच्याच बाजूला लागणार आहे. आजही तुम्हाला मी सांगतो, आता येणाऱ्या एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल. या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी भाईच झाल्याशिवाय राहणार नाही.